उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, आपले दुसरे ज्येष्ठ नेते गजाभाऊ कीर्तीकर, शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळजी, व्यासपीठावरील सर्व उपस्थित अन्य नेते, माझे सहकारी मंत्री, खासदार, आमदार, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व जिल्हा प्रमुख आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक बांधव, भगिनी आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, शिवसेनेचा दसरा मेळावा आपण साजरा करतोय, आपली परंपरा आहे. परंतु यावेळेस बळीराजा संकटात आहे, त्यामुळे यंदाचा दसरा मेळावा आपण ठरवलं की मराठवाड्यामध्ये अन्य अनेक ठिकाणी आपला बळीराजा संकटात आहे, आपत्ती आहे आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्या त्या ठिकाणच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी सांगितलं, तुम्ही आपापल्या भागात शेतकऱ्यांना, बळीराजाला मदतीचा हात देण्यासाठी तिकडे थांबा, त्यांचा दसरा तुम्ही साजरा करा आणि आपण मुंबई आणि ठाण्यापुरता हा दसरा मेळावा मर्यादित केला. खरं म्हणजे आज आपण पाहतोय की बळीराजा संकटात आहे, बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहेत, त्याचं दुःख मोठं आहे, त्याची शेती वाहून गेली आहे, त्याची जमीन खरडून गेली आहे, पशुधन वाहून गेलंय, घरांची पडझड झाली आहे. स्वतः मी बांधा बांधावर जाऊन आलो, मी डोळ्याने पाहिलं त्यांचं दुःख, डोळ्याने पाहिले त्यांचे अश्रू आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे, कारण बाळासाहेबांनी आपल्याला सांगितलंय 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि म्हणून हा गुरुमंत्र, हा मूलमंत्र जो शिवसेना प्रमुखांनी आपल्याला दिलाय, आपण हे व्रत कधी सोडलं नाही आणि कधी सोडणार नाही. आणि म्हणून यावेळेस आपण पाहिलं की अनेक शिवसैनिक तिकडे मदत करतायत, मदतीच्या गाड्या पोचतायत. जिथे संकट तिथे शिवसेना, जिथे आपत्ती तिथं शिवसेना. आणि मगाशी गुलाबरावनी सांगितलं की जिथे संकट, इर्शाळवाडीचं उदाहरण त्यांनी दिलं, जिथे संकट तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे धावून गेल्याशिवाय राहणार नाही, हे आपलं धोरण आहे. आणि म्हणून आपण मदतीचं तोरण हे शिवसेनेचं धोरण आहे. जेव्हा जेव्हा आपत्ती येते तेव्हा तेव्हा त्यांच्या मदतीला धावून जाण्याचं काम शिवसेना करते आहे. हे आपली जबाबदारी आहे. खरं म्हणजे महापुरामुळे बळीराजा पूर्ण कोलमडून गेला आहे, परंतु आपण सर्व त्याच्या पाठीशी उभे आहोत, आपण त्याच्या मागे आहोत, सरकार त्याच्या मागे आहे. आणि म्हणून कुठल्याही अटी शर्ती सगळ्या बाजूला ठेवून यावेळेस मंत्रिमंडळात देखील मुख्यमंत्री महोदय आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये बळीराजाला आपण मदतीचा हात, त्याला आधार दिला पाहिजे. आणि म्हणून जे काही या परिस्थितीमध्ये संकट मोठा आहे, संकट मोठं आहे. लोक आम्हाला सांगत होती अनेक वर्ष आम्ही कधी एवढा पाऊस पाहिला नाही, अनेक वर्षात कधी एवढं संकट आम्ही पाहिलं नाही, सगळं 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 उद्ध्वस्त झालंय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून आपण हा निर्णय घेतला की या मेळाव्यामध्ये फक्त आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत जवळचे, आणि त्यांना आपण या मेळाव्यात बोलवलं आणि बाकी सगळे लोक तिकडे मदत करतायत. दसरा सण मोठा आहे, परंतु म्हणतो आपण दसरा सण मोठा, आनंदाला नाही तोटा, पण यावेळचा दसरा मात्र या दसऱ्यावर पुराचं सावट आहे, पुराचं संकट आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या बळीराजा, आपला अन्नदाता त्याच्या मागं उभं राहण्याचं काम शिवसेना करते आहे. आणि अशा वेळेस आपण जो निर्णय घेतला, बाळासाहेब असते तर त्यांनी देखील आपल्या शिवसैनिकांची पाठ थोपटली असती. हा निर्णय घेतला आपण हा बळीराजाच्या हितासाठी, बळीराजाला वाचवण्यासाठी. आणि म्हणून या पुरामध्ये अगदी पाऊस वैऱ्यासारखा कोसळला. परिस्थिती भयानक आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याला मदतीचा हात द्यायचा नाही, मग कधी मदतीचा हात द्यायचा? आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की यावेळेस आपण सरकार देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, शिवसेना देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आणि पूर्वी देखील जेव्हा दुष्काळ झाला, इथं रामदासभाई आहेत, इथं आपले सर्व नेते आहेत, या सर्वांनी जेव्हा जेव्हा दुष्काळ आला, जेव्हा जेव्हा पूर आला, त्या त्या वेळेस त्यांना अगदी आपल्या शेतकऱ्यांना अन्नधान्य, पाणी, जीवनावश्यक वस्तू, त्याचबरोबर जनावरांना चारा देखील देण्याचं काम, इथून नेण्याचं काम शिवसेनेने केलंय. ही आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलंय. आणि म्हणून माझ्या लाडक्या शेतकऱ्यांना, माझ्या शेतकरी बांधव भगिनींना एवढंच माझं विनंती आहे की तुम्ही धीर सोडू नका. तुमचे भाऊ इकडे आहेत, धीर सोडू नका, टोकाचं पाऊल उचलू नका. तुमचं जीवन जे उद्ध्वस्त झालेलं आहे त्याला उभारी देण्याचं काम शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही आणि सरकार महायुतीचं केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधी सोडणार नाही, कारण मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचे कष्ट, दुःख, वेदना आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून आज एवढंच आपल्याला सांगतो की आपल्या पूरग्रस्तांची, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. मदत दिवाळीच्या पूर्वी त्यांना दिली जाईल. हा तुमच्या एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि.